सैराट चित्रपटातून तरुणांना याड लावणारी अभिनेत्री रिंकू राजगुरू ही चर्चेत असते. सोशल मीडियाच्या माध्यमातून रिंकू चाहत्यांना आपल्या आगामी प्रोजेक्टची माहिती देत. रिंकूच्या वडिलांनी नुकतीच राजश्री या यूट्यूब चॅनलला भेट दिलेली आहे. यावेळी त्यांनी त्यांच्या जावयाबद्दल खुलासा केलेला आहे. रिंकूचे वडील महादेव राजगुरू हे शिक्षक आहेत. नुकतीच त्यांनी फादर्स डेच्या निमित्ताने राजश्री मराठी या यूट्यूब चॅनलला भेट दिली. यावेळी त्यांनी रिंकूच्या होणाऱ्या नवऱ्याबाबत आणि आपल्या भावी जावयाच्या अपेक्षा सांगितल्या. रिंकू जो मुलगा आपला जोडीदार म्हणून ठरवेल तो चालेल, पण तिने सांगितल्यावर आम्ही त्यावर निर्णय घेऊ, असे रिंकूचे वडील महादेव राजगुरू यांनी सांगितले. मात्र मला हा मुलगा आवडतो असे तिने सांगितल्यावरच आम्ही लग्नासाठी तत्काळ होणार, असेही त्यांनी सांगितलं होतं. महादेव राजगुरू यांनी मुलाखतीत पुढे म्हटलं की, आम्ही रिंकूला ज्याप्रमाणे स्वातंत्र्य दिले आहे त्याचप्रमाणे मुलांनीदेखील तिला स्वातंत्र्य द्यावे. तू इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको अशी बंधने तिच्यावर नको, असेही त्यांनी स्पष्ट केले. रिंकू काम करत असलेल्या क्षेत्रात असे काही तिला इकडे तिकडे जावे लागते, प्रत्येक ठिकाणी जावं लागतं. या गोष्टी ज्या मुलाला समजतील तोच मुलगा तिला समजून घेऊ शकतो, असेही त्यांनी सांगितले. रिंकूसाठी असा मुलगा असेल तर आम्हाला काही हरकत नसल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. रिंकू ही मूळची सोलापूर जिल्ह्यातील अकलूज येथील आहे. रिंकूचे वडील महादेव राजगुरू हे शिक्षक आहेत. रिंकू आज मराठी सिनेसृष्टीतील आघाडीच्या अभिनेत्रींपैकी एक असली तरी आजही अकलूजमध्ये तिची ओळख ही राजगुरू सरांची मुलगी अशीच आहे. रिंकूने दोन हजार सोळामध्ये प्रदर्शित झालेल्या सैराट या चित्रपटात आर्चीची भूमिका साकारली होती. तिला या भूमिकेसाठी राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आले होते. त्यानंतर तिने कांगार, झुंड, झिम्मा टू आदी चित्रपटात काम केलं. याशिवाय हंड्रेड या वेबसीरिजमध्ये तिने आपल्या अभिनयाची छाप सोडलेली आहे. तर तुम्हाला रिंकू राजगुरू ही आवडते का हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आतापर्यंत Jai Bhavani news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. धन्यवाद.